नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत bombil Chutney recipe. Shravan महिना संपलेला आहे, गौरी गणपतीसुद्धा झालेले आहेत, तर ही बोंबलाची चटणी recipe नक्की करून पहा. आणि तुम्ही जर अजून Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वात आधी बोंबील नीट करून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे बोंबील 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. 3 ते 4 पाण्याने बोंबील स्वच्छ धुतल्यामुळे त्याला लागलेली खर माती सगळी निघून जाते. त्यामुळे हे बोंबील चांगले चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बोंबील स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातलं पाणी निथळून एका भांड्यामध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर गॅसवर तवा ठेवून त्यामध्ये 4 चमचे तेल ॲड करून तेल गरम झाल्यानंतरून स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील यामध्ये ॲड करायचे आहेत. तेलामध्ये खरपूस बोंबील होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त फ्राय केल्यानंतरून बोंबलाची चव बदलते. बोंबील धुवून तेलामध्ये फ्राय केल्यामुळे त्याचा जास्त वास येत नाही. तेलामध्ये बोंबील फ्राय करून झाल्यानंतरून आता हे बोंबील काढून घेऊया. तव्यामध्ये जे तेल शिल्लक राहिलेलं आहे त्या तेलामध्ये लसूण आणि हिरवी मिरची ॲड करून लसूण आणि हिरवी मिरची हलकीशी फ्राय करून घेऊया. बोंबलाची चटणी बनवण्यासाठी 8 मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या तिखट आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तेलामध्ये हलकाशा फ्राय करून घेऊया. हिरवी मिरची लसूण तेलामध्ये फ्राय झाल्यानंतरून ते काढून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फ्राय केलेले बोंबील, हिरवी मिरची, लसूण ॲड करून त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून हे मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरला हे सर्व बारीक करताना मिक्सरचं बटन एकसारखं फिरवायचं नाहीये, थोडं थोडं फिरवून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. कारण बोंबीलची चटणी एकदम बारीक झाल्यानंतरून त्याची चव तितकी चांगली लागत नाही. त्यामुळे मिक्सरचं बटन थोडं थोडं फिरवून अशा प्रकारे चटणी बारीक करून घ्यायची आहे. आता वाटून घेतलेल्या बोंबल्याच्या चटणीला फ्राय करून घेऊया. तव्यामध्ये जे आधी तेल शिल्लक आहे त्यामध्ये अजून 3 चमचे तेल ॲड करून त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करून कांदा चांगला लाल रंगाचा होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तेलामध्ये मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून ॲड केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2-3 कांदे बारीक चिरून टाकू शकता. कांदा चांगला लाल रंगाचा होईपर्यंत फ्राय करून झाल्यानंतरून आता यामध्ये एक टमाटर चिरून ॲड करून घ्यायचा आहे. तेलामध्ये टमाटरसुद्धा चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. कांदा आणि टमाटर चांगला तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतरून यामध्ये आपण जी बोंबलाची चटणी मिक्सरला बारीक केली होती ती ॲड करून ती फ्राय करून घ्यायची. गॅसचा फ्लेम मिडियम ठेवून त्यामध्ये बोंबलाची चटणी ॲड करून चांगली फ्राय करून घ्यायची. चटणी फ्राय करताना तव्याला चिटकू नये म्हणून ती सतत मिक्स करत राहायचं. अशा प्रकारे फक्त 1-2 मिनिटं चटणी फ्राय करून झाल्यानंतर चटणीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करून ती चांगली मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे बोंबलाची चटणी तयार आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करून ही चटणी सर्व करून घेऊया. तयार केलेली बोंबलाची चटणी ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करत आहे. ही बोंबलाची चटणी बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम छान लागते. तुम्हीही अशा प्रकारे बोंबलाची चटणी नक्की करून पहा आणि recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.